नमस्कार. आज आपण हळदीचं प्रगतशील अं, बागायतदार यांच्याकडे आलोय. तर त्यांनी सुरुवातीपासूनच केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून हा हळद पिकामध्ये काय काय बदल केले ते त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा बरं.
परसराम वानखेडे.
वानखेडे साहेब, तर तुम्ही हळद किती वर्षापासून करताय?
मी आठ नऊ वर्षापासून.
आठ नऊ वर्षापासून. बरं, आता या वर्षी तुम्ही एक अनोखा प्रयोग केला केरन टेक्नॉलॉजीचा. तुम्ही जी अं, आता जी बॉटल होती ना, हा ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर ना?
केरन टेक्नॉलॉजी. हां हां. हो हो.
त्याचा तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल झाला बरं?
जमीन सुपीक झालेली दिसते.
आज आपण जी पाहतोय ती जमीन पहा, आताच पाऊस होऊन गेलाय, बरोबर ना?
हां.
तरी ती जमीन सुपीक आहे. बरं, त्याचा फु अं, फुट्यावरती काय परिणाम झाला?
फुटवे आता तुम्हीच बघू शकता ना, एक याला किती फुटवे आहे त्याचं.
हे जवळ घ्या, हे पहा, हे जे फुटवे येतात, फुटवे एकदम जबरदस्त येतात, जाड फुटवे येतात, बरोबर ना?
आता हे फुटवा आहे, हा फुटवा आहे बघा.
बरं, त्याचा परिणाम कंदांवरती काय झाला?
कंद मोठे झालेले नाही, फुगवण जास्त झालेली आहे.
बरं, त्यात एखादा तुम्ही कंद उपटू शकता का? जा हा उपटा बरं.
हो, चालेल ना.
हे उपटू का?
हो का, हो.
उपटत नाही ते आता. बरं, असू द्या, काय हरकत नाही. तर तो खाली उकारलं, तुम्हाला काय लक्षात आलं?
मालाची यावर्षी दरवर्षीपेक्षा यावर्षी माल कमीत कमी दीडपट जास्त आहे असं मला वाटतं.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या सर. पुढून पुढून ओ दादा, पुढून
नेहमीपेक्षा दीडपट अं, माल जास्त आहे, बरोबर ना?
जास्त जास्त आहे.
वरती पानाची जर साईज पाहिली आपण तर
उपटून फायदा नाही.
केळीच्या पानावानी.
पहा मंडळी, हे पान जे आहे हे केळीच्या पानासारखं पान आहे.
हे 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 पानं मोजून.
शिवाय आता हा महिना, आज तारीख किती आहे?
सर्व प्लॉट सारखा आहे.
सहा नोव्हेंबर.
सहा नोव्हेंबर, म्हणजे दोन दिवसापूर्वी पाऊस संपलाय.
करप्याचा डाग नाही.
या वर्षी आपण जर पाहिलं तर बाकीच्या प्लॉटमध्ये करप्याचं क- कुजीचं प्रमाण कसं काय
प्रमाण आहे.
जास्त आहे.
जास्त आहे?
हो हो.
आपल्या प्लॉट बद्दल काय सांगाल तुम्ही?
कोण्याच ठिकाणी करपा नाही.
म्हणजे शोधून दाखवा मंडळी, करपा आहे का?
पूर्ण प्लॉट सारखा आहे.
म्हणजे कसलाही करपा पण नाही आणि कंदाची सड पण नाही. एक सारखा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू. त्यांनी अतिशय छान पद्धतीने उत्पादन काढलंय, त्याबद्दल तुमचं अभिनंदन साहेब.
धन्यवाद.